रंगारहट्टी परिसरातील नवीन पाण्याच्या टाकीतून शहरवासियांना मिळणार पाणी. लेखी पत्रानंतर कार्यकर्त्यांचे बेमुदत उपोषण स्थगित. पैठण आपेगाव विकास निधीतून जुन्या तहसील कार्यालयाच्या जागेत एक वर्षापूर्वीच 7.7 लक्ष लिटर क्षमतेची पाण्याची टाकी बांधण्यात आली होती. त्या टाकीतून शहरवासियांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात यावा, यासाठी नवीन जलकुंभ निर्माण पाठपुरावा कृती समिती रंगारहट्टी पैठणचे सामाजिक कार्यकर्ते मुरलीधरजी साबळे, प्रसाद खिस्ती, फैसल दांडे व अफरोज वड्डे यांनी दिनांक 21 सोमवार रोजी तहसील कार्यालय पैठण परिसरात सकाळच्या सत्रात बेमुदत उपोषण सुरू केले. या उपोषणाची गंभीर दखल तहसील प्रशासन, जीवन प्राधिकरण प्रशासन व नगर परिषद प्रशासनाने घेऊन दिनांक 30 जुलै 2025 पासून नगर परिषद समोरील नवीन टाकीतून शहरवासियांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जाईल, असे लेखी पत्र नगर परिषद पैठणने दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण तहसील कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी श्री नितीन जाधव यांच्या हस्ते पत्र स्वीकारून मागे घेतले. यावेळी नारायण मंगले, सोमनाथ गर्जे, सौरभ हलमारे, बाबा राऊत, मृणाल धगधगे व सामाजिक कार्यकर्ते दिनेश पारीख आदी उपस्थित होते. या टाकीसाठी अनेक अनेक आंदोलने शहरातील नागरिकांनी केलेली आहेत. उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचे दिसून आले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.
पाणी मिळालंच पाहिजे. रंगारहट्टीला पाणी मिळालंच पाहिजे. रंगारहट्टीला पाणी मिळालंच पाहिजे. पैठण वाशियांना पाणी मिळालंच पाहिजे. पैठण वाशियाला पाणी मिळालंच पाहिजे.